हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे 12 ऑगस्टचा, मंगळवारीचा. आणि आज 12 ऑगस्टला होता यांचा बर्थडे. तर सकाळी मी तेच घरातून बाहेर जाताना त्यांना ओवाळत होते. आणि काल सोमवारी रात्री 10, 10:30 वाजता आम्ही आलो रुईवरून. रक्षाबंधनचा ब्लॉग तर तो तुम्ही पाहिला असेलच. आणि मग आज दुसऱ्या दिवशी छान अशी दिवसाची सुरुवात झाली. यांचा बर्थडे होता, तर केक वगैरे काही कट करायचं नको म्हटले ते, कारण कालच म्हणजे सोमवारीच 11 तारखेला त्यांचे जे चुलते वारलेले आहेत, पप्पांचे छोटे भाऊ, तर त्यांचा कालच महिना होता, त्यामुळं मग ते नको म्हटले. म्हटलं ठीक आहे, ओवाळून घेते फक्त. आणि मला कॉलेजला पण जायचं होतं आणि आत्या गेल्या होत्या आंघोळीला, मग तोपर्यंत खूप उशीर झाला असता, म्हणून म्हटलं मी ओवाळून घेते, मग तुम्ही आल्यानंतर परत त्यांना ओवाळा. आणि राजला पण स्कूलला जायला आज उशीर झाला होता, तर राजला पण आता तेच सोडणार होते. तर मग मी पटकन ओवाळून घेतलं, कारण मला जायचं होतं कॉलेजला. आणि ऑगस्ट महिना म्हणजे फुल बड्डेचाच महिना असतो, कारण सुरुवातच अशी होती ऑगस्ट महिन्याची. 6 तारखेला रुपालीचा बड्डे असतो, 8 तारखेला अनुचा बड्डे असतो, 12 तारखेला यांचा बड्डे असतो, त्यानंतर 19 तारखेला राणीचा बड्डे असतो, 27 तारखेला एका मावस भावाचा बड्डे असतो आणि 31 तारखेला माझ्या राजचा बड्डे असतो. भरपूर बड्डे असतात ऑगस्टमध्ये. जुलै आणि ऑगस्ट ह्या 2 महिन्यांमध्ये खूप बड्डे असतात. आणि राजचा तर आता अनुचा झाला, आता त्यांचा झाला, आता राणीचा आलाय. त्यामुळे त्याला असं होतं की मग आता माझा बड्डे कधी, मग माझा बड्डे कुठं आलाय. मग मी त्याला सांगत असते आता कड्यात आलाय, म्हणजे आमच्या शेजारचं गाव आहे, कड्यात आलाय, मग आता आष्टीत येईल, असं चाललंय. पण तो एक्सायटेड असतो बड्डेला, काही कळत नाही गिफ्ट काय आणायचं म्हटलं की म्हणतो फक्त केक आणायचा मोठा, बास तेवढ्यातच खुश असतो. तर मग आता त्यांना मी ओवाळले आणि आता मी आवरून जाते कॉलेजला. ते पण दिवसभर त्यांच्या कामासाठी फ्री, आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आत्या त्यांना ओवाळतील. आणि आता डायरेक्ट संध्याकाळीचाच हा व्हिडिओ पुढं कंटिन्यू करते, कारण कॉलेजवरून आल्यानंतर ना हा माझा चुलत भाऊ आहे, त्याला बोलवलं होतं राखी बांधायला. रक्षाबंधनच्या दिवशीच त्याला बोलवलं होतं, पण शुक्रवारी नारळी पौर्णिमा होती आणि शुक्रवारीच नारळी पौर्णिमेच्या दिवशीच त्याला मुलगी झाली. त्यामुळं तो तिकडं होता हॉस्पिटलमध्ये आणि 3-4 दिवस त्याच्याच गोंधळामध्ये होता. त्यामुळं मग म्हटलं की आल्यानंतर ना मग तुला ओवाळते म्हणून. मग आत्ता मी काल आले रुईवरून, तर मग आज त्याला फोन केला होता की ये संध्याकाळी म्हणून राखी बांधायला. तर तो आला होता आणि दरवर्षी येत असतो, मी बोलवत असते भाऊबीजेला, रक्षाबंधनला त्याला. आणि आता त्याला इथं राखी बांधून घेते. आणि आज ना मंगळवार होता 12 ऑगस्टलाच आणि आज चतुर्थी होती, अंगारकी चतुर्थी होती. मी पण उपवास धरला होता, आत्यांनी पण उपवास धरला होता, मोदक केले होते. आणि मग चंद्रोदय 9 वाजून 40 मिनिटांनी चंद्रोदय होता. तर मग आता इथं गणपतीची आरती वगैरे की दुर्वा वगैरे केल्या होत्या आणि मोदक पण केलेत उकडीचे. राज, चल गणपती बाप्पाच्या आरतीला.
लोक नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमारा.
आणि आता दुसऱ्या दिवशी तोच व्हिडिओ संध्याकाळी मी कंटिन्यू केला होता, कारण आज बनवलं होतं मी चपातीचा पिझ्झा. I think याची रेसिपी मी आधी पण टाकलेली वाटतं चॅनलवरती. तर आज केला होता. ह्यांना पण आवडतो, राजला पण आवडतो. कधीतरी काहीतरी झटपट करायचं म्हटलं ना, एकदम सोपी आणि छान हेल्दी रेसिपी आहे. तर आता त्याच्यासाठी मी काय केलं आहे, काकडी कट करून घेतली आहे, खिसून नाही घेतली, कारण खिसल्यानंतर काकडीतलं पाणी सगळं बाहेर येतं आणि ते खूप असं ओलसर होतं, त्यामुळं काकडी कट करून घेतली आहे. स्वीटकॉर्न होते घरामध्ये, ते टाकले त्याच्यामध्ये आणि बीट खिसून टाकले. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले, तिखट टाकायचं चवीपुरतं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण बाकी पण भाज्या ॲड करू शकतो. आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकू शकतो. त्याच्यानंतरनं गाजरचा सीझन असं आत्ता सध्या नाही गाजराचा सीझन, पण सीझन असले तर गाजर किसून घालू शकतो. सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये ॲड करू शकतो जे मुलं खात नाहीत ते. तर आता एक आपली चपाती घ्यायची आहे आणि त्याच्यावरती हे सगळं मिश्रण जे बनवलेलं आहे तर ते त्याच्यावरती टाकायचं आहे. आणि जर मुलं पालेभाज्या खात नसतील आणि अशी पिझ्झा वगैरे मुलांना आवडतं तर पालेभाज्यांची चटणी बनवायची लसूण वगैरे टाकून, आणि ती चपातीला खाली बेस म्हणून जरी लावली तरी पण खूप छान. म्हणजे पालेभाज्या वगैरे खात नसतील मुलं तर त्यांच्यासाठी हे मस्त आयडिया आहे. पण राज सगळ्या भाज्या आवडीने खातो, त्यामुळं मला जास्त तारेवरची कसरत नाही करावी लागत. आणि हे पण खातो आणि सगळ्या गोष्टी पोटामध्ये जातात, चपाती पण जाती, बाकी प्रोटीन्स पण जातात. आणि ते चपातीवरती टाकल्यानंतर वरतून मस्त चीज लावलं आहे त्याला, किसणीने किसून, आणि क्यूब होता तो किसणीने किसून घेतला आहे. आणि एक 5 मिनटं फक्त त्याला मीडियम फ्लेमवरती झाकून ठेवायचं आहे. आणि चीज मेल्ट झालं की असा छान चपातीचा पिझ्झा जो आहे तर तो तयार होतो. जेवढ्या काही भाज्या घरामध्ये असतील, ढोबळी मिरची असेल, त्याच्यानंतर आपलं बीट असेल, गाजर असेल, पनीर असेल, तर ते सगळं याच्यामध्ये टाकून मुलांना एक छान रेसिपी तुम्ही देऊ शकता.